नमस्कार मित्रमंडळींनो, आता सकाळचे 5 वाजलेत आणि इकडं लाईट काही नाही आज. लाईट नाही, हीटर बंद. तर इथं चुलीवर पाणी ठेवलं आहे आंघोळीला. आता चूल पेटवून, चूल चांगली पेटली आता. चला आता भांडी घासायला घेते बाहेर. तर भांडी घासून आणलीत घरात आणि इथं किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि शेंगदाणे भाजायला घेते आता. शेंगदाणे भाजून घेतलेत आता आणि इकडं भाजीला फोडणी देऊन घेते. कढईत तेल टाकले तापायला, टाकला होता लसूण कोथिंबीर फोडणी दिली, थोडीशी हळद टाकली आता. आणि त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मटकीची डाळ, मटकीच्या डाळाची भाजी करायची. भाजीला फोडणी दिली आता. भाजी शिजस्तोपर्यंत पीठ मळून घेते आता. आता माझं आणि इकडं भाजी पण शिजली, आता चपात्या करून घेते. पाक झाला माझा सगळा, भाजी राहिली तांदूळशाची करायची. तांदूळशाची भाजी करायची चालू आहे. आणि इकडं मुलांचं आवरून झालं आहे, मुलं थांबले ते बसची वाट बघत. बाल्या आज काय रेड होय र, रेड ड्रेस आज तुझा.
हो, मग
बर काय घेतले मग वस्तू तू? बंदूक आणि सँडल घालायचं नाही तुला?
ए, ए.
तर बंदूक घेतली. आज बाल्याचा कलर डे.
घाल त्यात आता आत घालून ठेवून नाही तर का घेतलेली कोण तरी.
राधाला अजून कपडे भेटले नाहीत म्हणून राधाने पण रंगीत घातलीत आज. भांडे घासून झाली आता माझी. रानात जायचं आता डाळिंब तोडायला. 11 वाजले ते, घरची कामं सगळी झाली. निघालो आता रानात. पाणी घेतले प्यायला, डाळिंब तोडायला बादली घेतली. चला जाऊया आता रानात. सुरुवात केली आणि हे शेवटचं तुकडं आहे आपलं, त्यातलं एक वर राहिली आता, 2 वळी आहेत त्या वाटमोडं झाला. 12 वाजले ते आता, अर्धे वाट राहिली आता इकडं, तोडून घेऊ आता एवढं.
हरणांचा कळप चाललाय, तुम्हाला दिसतंय का? का भरपूर हरणं चालली ती. तेव्हा इथं एक थांबले आणि परत इकडं जाऊन थांबली ती. हे बघा, अशी भरपूर गेली ती पुढं, पण तीन चार आहे ती बघा, चार चार आहे ती हरणं. हे बघा. पळाली आता, रोज दिसते ती. गेली आता लांब तिकडे गेली, तेव्हा तिकडे चालली ती, गेली. तोडून झाले ते आता आणि निघालो आता आम्ही घराकडं. बादले ती घेतली ते आता मी. चला जायचं आहे परत दुपारनं आपल्याला फाउंडेशन करायचं आहे टमाट्याचं. चला जाऊया घरी मग आता. आता 1:30 वाजले ते, कपडे वाळले ती, कपडे काढून घेते आता. आणि इथं मामाने ग आज भाजीपाला आणलाय भरपूर. काय आणले संध्याकाळी बघूया काय काय आणले ते. घेऊन आलो, पाणी दावलं गुरांना, कपडे बिपडे काढली सगळी वाळलेली आणि आता आलोय परत माळावर. टमाट्याचं करायचं आपल्याला फाउंडेशन. आम्ही असतोपर्यंत त्यांनी तारा हातारले ते 2-3. आणि चला आता पाणी घेऊन आली. आता येताना पाणी आणले केटलीत आणि इकडं 3 मेका राहिल्या होत्या, तेवढ्या मेका पण घेऊन आली आता मी. टावेल आणला होता ह्यांना. पाणी ठेवते आता आंब्याच्या सावलीला. चला तिकडं. तर इथं आपला टमाटा चांगला दिसायला लागला आहे. टमाट्याला फळ लागलं आहे बघा, कसं लागलं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. टमाट्याची कुठली जात आहे ती पण तुम्हाला सांगते, पण त्यांनी लांब येतं, त्यांना माहीत आहे, मला माहीत नाही. चांगलं दिसतोय टमाटा. कुठला आहे टमाटा? काय मस्त आहे वा. होय जाऊ. काय मस्त होतं?
माप.
मापाने काढायचं काय?
किती वर येऊ टाकायचं, किती फुटावर येऊ टाकायचं, ते किती टाकावं लागतं आपल्याला?
मग किती फूट?
10 फुटा, 10-12 फुटा किती टाकली.
टाकली का? होय. कुठली जात आहे टमाट्याची?
20 48.
20
48. ह्या सीझनला हीच चालते, दिल्ली पार्टी येते.
येते ते का?
लांब जायला एक नंबर माल आहे. म्हणजे लांबचा प्रवास, लांब व्यापाऱ्याला न्यायला आणि कातड खंटक असल्यामुळे जाते लांब पतोळा.
होय.
लूज कातड होत नाही लवकर याला. वरचा जे आवरण आहे का ते लूज लवकर होत नाही.
हां.
त्यामुळे लांबच्या बाजारला, दिल्ली मार्केटला जायला, पंजाब, हरियाणा, तिकडे गोव्याला जाते त्या त्या पार्ट्या येते त्या का यावेळेस सीझनला त्या पार्ट्याला न्यायला 2048 एक नंबर माल आहे सध्या आता.
हां. तर 2048
व्हरायटी आपली ती.
व्हरायटी ह्याची. टावेल धरा आता का तुमच्या मागं टावेल घेऊन हिंडू?
तेवढंच काम पाहिजे तुला, नुसतं पण हिंडा काम तर कुठलं पडतं.
होय की. इतक्या कोण केलं काम?
काय केलं?
डाळिंब कोण तोडलं?
हा, किती
किती का तोडणे, पण तोडली ना सगळं राहणार रान हिंडले की. चला घेऊया आता फाउंडेशन करून. आज निम काय उद्या काय होईन तेवढंच. मला द्यायला मी हातरती,
जरी दार घेऊन जा.
तुम्ही दुसरी करा. तर आता मी तार हातरू लागते.
एंड पत्र
ये कडेपर्यंत
म्हणजे सगळी तार संपवायची, वाटलं पत्र नाही संपत, म्हणजे वडत वडत मग केळाचं तार कमी संपली थांबते समजा.
होते का? बरं. तार हातरत हातरत इथं मला तांदूसाची किती छान अशी भाजी दिसली. जाताना घेऊन जायची ही भाजी, खूप छान आहे, खायला पण खूप छान लागते तांदूळाची भाजी. अशी अजून थोडी मोठी झाली ना म्हणजे न्यायला येते. लय बारीक आहे जरा. त्या कडाला जरा वेगळं कमी पडलं होतं आणि घेऊन आले त्या गाडीवर. आता येऊ काय? तर आणले ते आता तार हातरून झाले दोन, अजून हातरून म्हणजे निम होते. चला त्या तारा हातरून झाले ते आणि आता आम्ही फाउंडेशनला सुरुवात करायला लागलोय इळ उभा करायला. तर ह्यांनी सुरुवात पण केली. तर चला इळ हातरून घेऊ आता सगळं. इकडून इकडं करायचं का सगळं, का होईन तेवढं?
बघ आता की होईल वाटतं सगळं असं काय.
बर, चला उभा करून घेऊया आता. तर आपण डाळिंब तोडून आल्यापासून 6 ओळी 7 ओळी झाले ते. आता राहिलेल्या पण परत करून घ्यायची ते. त्याआधी आपल्याला तारा वडून घेऊ राहिलेल्या ह्याने असतोपर्यंत, आणि मग सुरुवात करूया हे करायला, फाउंडेशन करायला. फाउंडेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आता उशीर झाला भरपूर, तारा हातरून घेतो तोपर्यंत ह्याने असतो. मला आता 7 वाजले ते आणि इकडं आपल्या 10 लाईनी ओढून झाले ते. आणि बास केला आता गुरं घेऊन जायची खाली. दिवस मावळून गेलाय पूर्ण, अंधार पडत आलाय. निम्म झालं आणि निम्म राहिले आता. चला जायचं आता घराकडं. भरपूर झालं दुपारनं येऊन सुद्धा आज. चला की आता बस म्हणता मी का ठोकताय
एक मेक हातोडून ह्याला म्हणजे हातोडा जाणार उद्या.
नाही का?
नाही का म्हणजे एकच मी ठोकायची.
तर एवढी एक राहिली मॅक ठोकायची, तेवढी मॅक ठोकून जायचं घराकडं आता. गाय घेतली आता आणि निघाला घराकडं आता. चला हट हट, चल पुढं.